राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर बोलतायत, पाहूया.
घे पुढे घे, थांब जरा पुढे, त्यांना सांगायला पाहिजे ना. बंद कर गाडी.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर छगन भुजबळ बोलताहेत.
तुम्ही आज पोहोचलात, जवळपास अर्धा तास तुम्ही मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी होतात. काही चर्चा झाली आहे का राजकीय?
हे बघा, आज मी खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांना भेटायला आलो, याचं कारण त्यांच्या इकडे गृह मंत्रालय सुद्धा आहे आणि आमच्या येवला पोलिसांना कवायत ग्राउंडला जे आहे भिंत टाकायच्या आहेत. येवला पोलीस स्टेशनच्या ती पोलिसांसाठी घरं पाहिजे आहेत आणि जादा पोलीस फोर्स पाहिजे आणि काही फायली जे आमच्या ज्या आहेत, उदाहरणार्थ आमच्या लासलगाव मार्केट कमिटीचे एक जे थोडंसं काम आहे, आमचं येवल्याचं एस गाववरून जे आम्हाला पाणी आणायचं आहे ती फाईल काही मुख्यमंत्र्यांच्या सह्यांसाठी पडून आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्याच्यानंतर वेळ लागला, त्याचं कारण होतं की आज तिकडे लोकसत्ता वर्तमानपत्राचा कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये झालेल्या प्रश्नोत्तराच्या बाबतीमध्ये थोडंसं आणखी आम्ही चर्चा केली की काय काय कसं कसं आहे ते. बाकी राजकारणावर काही चर्चा करण्याचं काही कारणच नाही ना, काय करणार चर्चा आम्ही.
तर आज
तर आता देवगिरी बंगल्यावर देखील राष्ट्रवादीची बैठक होती, मात्र तिला नंतर तुम्ही
दर मंगळवारी आढावा बैठक होते आणि
त्यामुळे नाराजगी तुमची अजूनही आहे का?
हो, असं आहे की माझी जिथे गरज असेल ती गरज नाही तिथे मी काही जात नाही.
तुम्ही अजूनही नाराज आहात का?
मी काल पण सांगणार ना, आता किती नाराज आहे, नाराज आहे की नाही त्याचा अजून ते थर्मामीटर काय मिळालेलं नाही आहे ते.
भुजबळ साहेब, आज अंजली दमानिया यांनी
साहेब, तुम्ही म्हटलंय की तुमची गरज नाही तिथे तुम्ही जात नाही, याचा अर्थ राष्ट्रवादीला आता तुमची गरज नाही असा अर्थ काढायचा का त्याचा?
जाऊ द्या आता, जाऊ द्या ना, आता जाऊ द्या, आता
तुम्ही आता जसं म्हटलं की जिथे माझी गरज लागते तिथे मी जातो.
जातो.
मग
आता उदाहरणार्थ शिर्डीला बोलवलं होतं, मी जातो. आता इथे माझ्याकडे काही काम, माझं काही काम पण नव्हतं, काय आवश्यकता पण नव्हते, कॉलेजचं काम आहे.
भुजबळ साहेब, अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले, मात्र सरकारकडून अद्याप काही प्रतिक्रिया आली नाहीये. आपलं काय मत आहे?
त्या संदर्भामध्ये मी अगोदर सांगितलं आहे, बाबा काय असेल त्याचं चौकशीमध्ये तर त्याला त्याच्यावर कारवाई, म्हणजे त्याच्याबद्दल आपण बोललो तर ठीक आहे, पण काही नसेल तर उगीच काहीतरी साफसाफ म्हणून भुई थोपटण्यात अर्थ नाही आहे. माझं मी अगोदर सांगितलेलं आहे. आता पुढे काय आहे काय नाही ते मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना विचारा. आता मी काय सांगू त्याच्यात.
तर मंत्रिपदाबाबत
मी माझं मत सांगितलं की चुकीनं कुणाला कुणावरही कारवाई होऊ नये एवढंच माझं.
साहेब, मंत्रिपदाबाबत
तुम्ही सगळ्यात ज्येष्ठ नेते आहात, काही मंत्रिपदाबाबत काही चर्चा किंवा काही त्याबद्दल काही?
मी तर एवढा मोठा मंत्री माणूस थोडं माझ्यावर कशाला मंत्रिपदाची चर्चा करतील ते. त्यांच्यावर मुख्य उपमुख्यमंत्री आणि इतर लोकांशी जे अध्यक्ष वगैरे आहेत त्यांच्याशी चर्चा करतील. माझं काय, माझ्याशी कशी काय चर्चा करणार? तुमच्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नाही.
साहेब,
तो काय म्हणजे तुमची जी अपेक्षा आहे तसं काही नाही आहे तसं.
संजय राऊत आरोप करतायत की वर्षा बंगला पडणार आहे आणि शिंदेंनी जे शिंगा आणलेत कामाख्यावरून रेड्याची, ती वर्षा बंगल्यामध्ये पुरली, त्यामुळे वर्षा बंगल्यात Devendra Fadnavis जात नाही.
हे बघा, हा प्रश्न मगाशी जे आहे प्रेसमध्ये सगळे जो कार्यक्रम होता प्रेसचा, त्याच्यामध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे की एक तर थोडंसं जे काही रंगरंगोटीचं काम चालू आहे तिथे, दुसरं त्यांच्या मुलीची जी आहे 10वीची परीक्षा आहे, तेच आग्रह होता की माझी परीक्षा आता काहीतरी मार्चच्या 10 तारखेला की काहीतरी आहे, ती संपल्यानंतर आपण जाऊया, नाही तर मग ते सगळे मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं आणि अशा काही 10वीची परीक्षा किंवा शेवटची वर्ष असेल ग्रॅज्युएशनचं वगैरे, तर ते आपली मुलं फार सेन्सिटिव्ह असतात की अभ्यास करायचा असतो मला, त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही
बरोबर.
साहेब, महायुतीमध्ये तुम्हाला सगळं काही आलबेल दिसतंय का?
त्याप्रमाणे.
कारण संजय राऊतांच्या दाव्याप्रमाणे दोन्ही नेत्यांची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत आणि एकमेकांची समन्वय नाही असा दावा त्यांनी केलाय.
काय
महायुतीमध्ये सगळं अलबेल असं दिसतंय का? कारण एकमेकांची तोंड वेगवेगळ्या दिशेला असं म्हणतात सर.
मला तर वाटतं सगळं काय बरोबर आहे, अलबेल चाललेलं, काय काय चूक आहे, काय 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 चूक?
अरे प्लीज दाबू नका इकडे कॅमेरा प्लीज, तुटेल आमचा.
हो. ठीक आहे. Thank you sir, thank you.
जिथे माझी गरज नाही तिथे मी जात नाही अशी प्रतिक्रिया भुजबळांनी राष्ट्रवादीच्या बैठकीतील अनुपस्थितीवरून दिलेली आहे. तर येवल्यातील समस्यांबाबत आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे, कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही अशी माहिती भुजबळांनी दिलेली आहे. सागर बंगल्यावर मुख्यमंत्री आणि भुजबळांमध्ये जवळपास 40 मिनिटं बैठक झाली, चर्चा झाली. ही चर्चा राजकीय नव्हती अशी माहिती भुजबळांनी दिलेली आहे.